सिद्धी प्राप्त आहे आणि ते बाराही महिने बाराही काळ पूर्ण जगामध्ये भ्रमण करत असते आणि श्री संत सद्गुरू बाळूमामांनी सांगितलंय की मी माझ्या देवळात आहे परंतु मी माझ्या मेंढीमध्ये में सुद्धा असतो कारण की तुम्हाला जर माझी सेवा करायची असेल तर मी तुम्हाला नक्कीच मेवा देणार आहे आणि तो मेवा मी तुम्हाला जेव्हा देईन की तुम्ही जेव्हा माझ्या मेंढी माऊलीची चारा पाण्याची सोय कराल तेव्हा तुम्हाला देईल आणि माझी मेंढी ज्या शेतात काही थोडंफार पाणी वगैरे पिऊन जाईल तर मी तुम्हाला भरभरून सतरा कोटी झांडे त्या वर्षी दिल्याशिवाय राहणार नाही असा त्यांचा शब्द आहे म्हणजे मी तुम्हाला खाली हात ठेवणार नाही मी काही ना काही ठेवणार कारखेच श्री संत सद्गुरू बाळू आमा त्यांची महती अशी काही आहे की त्यांचं म्हणणं कोणी माझ्यासाठी एक रुपये खर्च करेल तर मी त्याला शंभर रुपये नक्की देत असतो पो। कोणी माझ्यासाठी शंभर रुपये दिले तर मी त्यांना हजार रुपये नक्की देत असतो आणि त्याचा अनुभव आम्हाला आलेला आहे आम्ही पण एक शेवेकरी आहेत आपल्या महाराष्ट्रातले खात्याशातले आम्ही शेवेकरी या ठिकाणी आमची आज पाच दिवसाची सेवा कम्प्लीट करून उद्या आम्ही आमच्या घरी जाणार आहोत बघा आता या गावामध्ये या शिवारामध्ये जिथे जिथे या मिनी माऊलीचा पाय लागलेला आहे या ठिकाणी आहे असा आमच्या आमच्या अनुभवावरून सांगतो कारण की ही मागच्या वर्षी येऊन गेली आणि या वर्षात खरोखर उत्पन्नात आणि पावसात सुद्धा आम्हाला फरक जाणून लागला होता श्री संत सद्गुरू बाळूबाबांनी सांगितलंय की माझ्या तळावर जो करेल सेवा मी त्याला नक्कीच देईल मिळवा माझ्या तळावर जो करेल चाकरी मी त्याला देईल पोटभर बागावी आणि माझ्या माझा जणू काही हा उघड्यावरचा एक प्रकार आहे हा सोहळा आहे उघड्यावर आहे तर याच्यामध्ये माझ्या मेंढी मौलीला कोणी त्रास दिला त्याला सुद्धा मी कधी सोडणार नाही तर असे त्यांचे बोल आहेत म्हणून ह्या शक्यतो ह्या मेंढी माऊलीची सेवाच आपण करून घ्यायची कारण की ह्या गावात त्या गावात त्या गावात त्या गावात गाव, असे गाव, गाव। हे जात राहतात उद्या पण इथून पालखी पुढच्या गावासाठी